2 वर्ष सरकारच्या विनंत्या मान्य केल्या. शेवटी माझ्या समाजाच्या आयुष्याचा प्रश्न आहे हो, लेकरा बाळांच्या त्या चर्चा फारशा होत राहत्यात, मंत्री येत राहतात, सरकार येत राहत जात राहतात. माझ्या पोराचं आयुष्य मराठ्यांचं खराब झालेलं पुन्हा येईन का? मग काय चर्चा करत बसू कवर?
खाली करना यार.
आयुष्यभर मी नाही करू शकत ते 10-10 20-20 वर्ष आंदोलन. लेकरा बाळाची कुपाट लागली आमच्या. चर्चा नाही, मी अंमलबजावणी म्हणतोय. अंमलबजावणी आहे का? आज त्यांचे कॅबिनेट बसणारे वाटतं बहुतेक, त्यांचं काय म्हणते त्याला उपसमितीची बसणारे वाटतं. तुम्ही अंमलबजावणी देणार का? मग काय करायचं मुंबईत जाऊन आम्हाला? आम्ही ते मुख्यमंत्री साहेबाला 4 महिन्यापूर्वी सांगितलंय, आम्हाला मुंबईला यायचं नाही. ते आलेत गोत्यात, ते आलेत गोत्यात. त्यांच्या लक्षात आले की आता मराठीने 2 वर्ष वेळ पण दिला, आता मागे त्यांनी वेळ मागितला होता. आपला आत्ताच उपोषण होतं, सुरेश अण्णा धस यांनी सोडलं त्या टायमाचं, मुख्यमंत्री साहेबांचं त्यांचं. त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं 3 महिन्याची वेळ द्यावा, सगळे गॅजेटचे अहवाल ते सगळं घेतो आम्ही, समितीचे जे 58 लाख नोंदी आहेत, मुद्दाम मी सगळं खरं सांगतोय की ते खंड स्वीकारतो, मग आपल्याला मराठा आणि कुणबी एक GR काढता येईल, आपल्याला गॅजेट लागू करता येतील, केसेस मागे घेता येत्या. ठीक आहे म्हणलं, वेळ दिला 3 महिन्याचा. आता तुम्ही चर्चा नाही, चर्चेला कदरून गेलो राव मी. कवर चर्चा हे रोज येत राहणार चर्चा. चर्चा नाही, अंमलबजावणी आहे का? नाही यायचं मुंबईला.
मग आता चर्चा करणार नाही.
पण अंमलबजावणी जर नसेल, उद्या सकाळी 10 वाजता शांततेत महाराष्ट्रातला मराठा निघाला, बदल होणार नाही.
खरं तर.